जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे 8:30. तर इकडे बघा आई पप्पा दोघे बसलेत. इकडे गणपती बाप्पाची आरती चालू आहे टीव्हीमध्ये. तर बघा आजचं वातावरण बघा मस्तपैकी. सूर्यदेव अजून आले नाही, म्हणजे काय आभाळामध्ये सूर्यदेव नाही आलेत अजून, आभाळ भरपूर आहे. हे बघा वातावरण एकदम असं दिसतो. तर इकडे बघा सोनाली किचनमध्ये काय करायला बघू, नाश्त्याची तयारी. तर इकडे बघा पूजा झाली आताच, मगाशी केली पूजा सोनाली. तर सकाळी एकदम फ्रेश वाटतो. इकडे बघा नाश्त्याची तयारी. तर तुम्हाला कळालं असेल तर चटणी दिसायला लागली इकडं. इकडं बटाटा भाजी, म्हणजे आज डोसा बनवायची तयारी चालू आहे नाश्त्याला. इकडे बघा मस्त गार गार वारा सुटलाय. हे बघा मित्रांनो, असं आहे गल्लीतलं वातावरण बघा मस्तपैकी. आता सोनाली मी जातोय महादेवाच्या मंदिरला. चला मग. इकडे बघा मित्रांनो, गॅस खाली घेऊन आई करते डोसा. बघा मस्त कसं घालते आई. चला मग मस्तपैकी गरमागरम डोसे तयार झाले, तर या खायला सगळेजण. तर इकडे बघा मित्रांनो, सोनाली मला दिली नाश्त्याला. इकडे बघा बटाटा भाजी, चटणी आणि डोसा. तर या गरमागरम खायला. तर आता मी टेस्ट करतो कसं झालं बघू. तर हे बघा डोसा, ही भाजी आणि ही चटणी बघा, एक नंबर झाले. या सगळेजण खायला, नाश्ता करायला. तर चला मित्रांनो, नाश्ता वगैरे झालाय. आता बघा सोनालीने मला सोडायला, म्हणजे मी इथं आहे दारात, तर जातो दुकानी लवकर लवकर.
लवकर कशाला, 10 वाजले.
हां, 10 वाजले तरी पण. तर आता जाऊ आणि आज हाफ डे असते दुकानात, तर लवकर येऊ घरी. चला मग बाय बाय. तर बघा मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4:30. तर सोनाली मी दोघावरून बघा बाहेर चाललो आहे. बाहेर म्हणजे सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी चाललो आहे आज. तर चला मग. हो, मस्त गार वारा सुटलाय, थोडंसं आभाळ पण भरलेलं आहे. काय माहिती कसं होतंय, पाऊस येतो काय काय बघू आता. चला. तर बघा मित्रांनो, निघालोय.
चला मग. तर इकडे आलो बघा मित्रांनो, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज. ते मंदिर दिसतं बघा कळस सोन्याचं. तर हे बघा मित्रांनो, मस्त पाणी किती आलंय, भरपूर पाणी आलंय. तिकडे बघा किल्ला बगीचा आहे तिकडे. तिकडचा वेळ टाकला होता मी आधी.
गार वाटायला इथं थंड.
गार वाढतोय. इकडे मासे भरपूर येतात, पण पाणी हिरवं असल्यामुळे दिसत नाही, पण खाली मासे आहेत. इथं आधी माहिती आहे का, असं पाव विकत होते आणि पाव टाकायचं बसून माशांना. गणपती बाप्पा आहे तिकडे. चला, असा मंदिर. तिकडे महाद्वार आहे, इकडून जायचं आत. तर बघा मित्रांनो, आलो दर्शन घेऊन. तर बघा एकदम भारी इकडे झाडं वगैरे बघा. तर मित्रांनो बघा, इथं आलो मी सोनाली बघा इथं रबडी खायला. सोनालीला रबडी खायचं होतं, तर इथं राजाराणी रबडी सोलापूर नवीन झालं आहे. तर चला मग आता आपण जाऊ. हे बघा, मेनू दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. मेनू इकडे असा आहे. तर इकडे बघा, हे अंजीर रबडी आणि सीताफळ रबडी आहे. बघ टेस्ट करून कसं लागतं. चांगले आहे का? हे टेस्ट कर. हे सीताफळाचं आहे. कुठल्या आवडतं दोन्हीपैकी? अंजीर छान आहे. बरं. तर इकडे बघा मित्रांनो, आम्ही आलो इथे. विराज, विराज बघा खेळतो बॅट बॉल.
त्या दिवशी यायचं होतं, आईसोबतच यायचं होतं.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
यायचं होतं, मी म्हणले आता चल म्हणले, जाऊ सिद्धेश्वरला जाऊन आलो.
आमचा अथर्व बघा इथे. हाय कर अथर्व, हाय हाय.
बाय कर, तू बाय कर रे बाळा.
फोटो काढायला.
हा.
हा माझा छोटा बादचा आणि आमचा बघा विराज मोठा बादचा. इथे बघा, हाय कर, हाय हाय कर, हाय.
हा, ते करते.
हा. हे बघा, हाय करतो सगळ्यांना. बोल.
नवीन शर्ट.
नवीन शर्ट घातलेलं दाखवतो मित्रांनो. बघा, टी शर्ट घातलं नवीन तो.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही जातोय घराकडे. चला चला, विराजला बाय बाय करू. विराजला बाय बाय. बाय कर सगळ्यांना, बाय कर.
बाय अथर्व.
बाय कर.
Bye bye.
Bye. ते बघा मित्रांनो, कुंकू लावलंय दाखवते तिच्या आणि कुंकू लावलंय. इकडे बघा Atharva, bye Atharva, bye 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 bye. चला.
बाय कर.
चला, ते मला उमेद आहे, चल जाऊ आपण. चल चल, मला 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 दे.
त्याला घेतल्यामुळे आम्हाला होत आहे.
मला दे.
मग तू तर येईना पण झाला.
इकडे इकडे. तर चला मित्रांनो, चला, बाय बाय.
बघा चला काय.
बाय बाय सगळेजण, चला.
सगळ्या चला, सगळ्या चला.